नमस्कार. शिवसेनेचे ठाण्याचे तत्कालीन जिल्हाप्रमुख aanand dighe यांचं एका अपघातानंतर दोन हजार एक साली निधन झालं. आता त्यांच्या निधनाला तब्बल तेवीस वर्ष उलटून गेलेली आहेत. आणि आता अवघ्या दोन वर्षांपूर्वी दोन हजार बावीस साली जेव्हा राज्याचे तेव्हाचे नगरविकास मंत्री असलेल्या eknath shinde यांना एक साक्षात्कार होतो, aanand dighe त्यांच्यासमोर प्रगट होतात आणि shivsena व हिंदुत्व वाचवायचं असेल तर तुला आता वेगळा विचार करून वेगळा निर्णय घेऊन वाटचाल यापुढची करावी लागेल असा ते eknath shinde यांना आदेश देतात. शिंदे त्यावेळी सांगण्याचा प्रयत्न करतात की जसा राज ठाकरे यांनी वेगळा पक्ष काढला, वेगळा मार्ग स्वीकारला, तसा मीही विचार करतो. तर ते ऐकून aanand dighe संतप्त होऊन म्हणतात की नाही, तू राज ठाकरेंच्या मार्गाने जा जाण्याची आवश्यकता नाही, तू shivsena आणि हिंदुत्व यांनाच सोबत घेऊन पुढे जायचं आणि त्या तुझ्या प्रवासामध्ये उद्या खुद्द मी जरी तुझ्या मार्गात आडवा आलो कुठे तर मलाही डावलून तू हिंदुत्वाला आणि शिवसेनेला वाचवायचं. धर्मवीर पार्ट टू आता रिलीज झालाय आणि त्यातलाच हा एक प्रसंग. यावरूनच तुम्हाला अंदाज येईल पूर्णपणे की सन्माननीय eknath shinde यांनी हा चित्रपट नेमका कशासाठी बनवून घेतलेला आहे. दोन हजार बावीस साली राज्याच्या राजकारणामध्ये जे काही सगळं घडलं, देवेंद्र फडणवीस हुडी वगैरे घालून असं चेहरा वगैरे झाकून रात्रीच्या अंधारात घराच्या बाहेर पडायचे. दुसरीकडे आधी सुरत आणि मग गुवाहाटीला पोचलेले eknath shinde त्याचवेळी एका खास छोटेखानी विमानामधून मुंबईमध्ये उतरायचे आणि मग फडणवीस आणि eknath shinde यांच्यामध्ये सगळं गुप्त गुप्तगू व्हायचं आणि त्यानंतर हुडी घातलेले फडणवीस रात्री कधीतरी उशिरा पहाटे आपल्या घरी परतायचे आणि एकनाथ शिंदेंचं विमानही गुवाहाटीच्या दिशेनं रवाना व्हायचं. हे सगळं उघड झालेलं आहे. अशा त्या अंधारातील मिटिंगांमधून तो सगळा काळा बाजार ठरला आणि मग केंद्रीय सत्तेच्या अजस्त्र ताकदीच्या बळावर राज्यपाल, निवडणूक आयोग वगैरे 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 वगैरेमध्ये बरंच काही येतं, त्या सगळ्यांना व्यवस्थित मॅनेज करून राज्यामध्ये सत्ता परिवर्तन घडवण्यात आलं. एकनाथ शिंदेंसोबत गेलेल्या प्रत्येक आमदाराला त्यावेळी किमान पन्नास करोड रुपये दिले गेल्याची मोठी चर्चा झाली होती. खासदारांचा दर अर्थातच त्याहीपेक्षा अधिक असणार, परंतु तो कधी उघड झाला नाही. पन्नास खोके एकदम ओके ही विडंबनात्मक घोषणा महाराष्ट्रात त्यानंतर प्रचंड हिट झालेली होती. त्यावरती अक्षरशः हजारो मीम्स बनलेले होते आणि काही गाणीसुद्धा आलेली होती.
काय राव होता तुम्ही, काय सांगा आज हाय.
पन्नास खोके एकदम ओके, हे बरं आहे.
पन्नास खोके एकदम ओके.
जनतेचे उपकार झटक्यात विसरता, इकडे तिकडे उड्या आणि कुठे कुठे घसरता. शोधायचं कुठं कपात की बशीत, मत देऊन तुम्हाला घातली आम्ही काशीत. आज तुमच्या मनात स्वार्थाचा कोंब आहे, विकासाच्या नावानं नेमकीच बोंब आहे. शेतकऱ्यांचा नाही कधी आला बरं पुळका, खोक्यापुढे यांचा स्वाभिमान गळका. कशापायी केला सांगा गद्दारीचा गुन्हा? हो दादा, नको आता तुम्ही पुन्हा.
पन्नास खोके बाबा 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 एकदम ओके. हे बरं आहे. पन्नास खोके एकदम ओके.
हो दादा, नको आता तुम्ही पुन्हा.
एकूणच स्वतः eknath shinde आणि त्यांच्यासोबत त्यावेळी गेलेले सगळे आमदार खासदार महाराष्ट्रातील सर्वसामान्य जनतेच्या मनामधून पूर्ण उतरले. ते सगळे स्वतःला मोठे क्रांतीवीर वगैरे म्हणून घ्यायला लागले आणि आम्ही बंड केलं, आम्ही उठाव केला असं विशेषण वापरू लागले. तरी राज्यातील बहुसंख्य जनता मात्र त्या सगळ्या प्रकाराला गद्दारीच मानत होती तेव्हासुद्धा आणि अजूनही. काहीही केल्या तो त्यांच्यावरील सगळ्यांवरील गद्दारीचा शिक्का पुसलाच जात नव्हता आणि त्यामुळेच हा धर्मवीर चित्रपटाच्या दुसऱ्या भागाचा प्रपंच. ती जी काही प्रतारणा, गद्दारी वगैरे जे काही सगळं होतं त्याला तात्विकतेचा मुलामा देण्याचा हा चित्रपट म्हणजे एक प्रयत्न आहे, बाकी काहीही नाही. praveen tarde या संघ भारतीय जनता पार्टीच्या विकृत हिंदुत्वाच्या विचारसरणीचा निष्ठावंत पाईक असलेल्या लेखक दिग्दर्शकानं हा चित्रपट बनवलेला आहे, दिग्दर्शित केलेला आहे, त्यानेच लिहिलेलं आहे सगळं. त्याचे हिंदुत्वाचे विचार हे काही आपल्या तुकोबा ते गाडगेबाबा या संतांनी सांगितलेले नव्हेत. त्याचे हिंदुत्वाचे विचार हे परधर्माच्या आणि त्यातही विशेषतः इस्लामच्या, मुसलमानांच्या विरोधावरती आधारित आणि संघ भाजपच्या विकृत हिंदुत्वाचे विचार आणि त्या विचारांची छाप या चित्रपटामध्ये आपल्याला अनेक ठिकाणी पाहायला मिळते. चित्रपटाची मुख्य सुरुवातच दोन हजार वीस साली पालघरला जे दोन साधूंचं हत्याकांड घडलं तीन प तिथपासून करण्यात आलेली आहे. म्हणजे पहा, ते जे दोन साधूंचं हत्याकांड घडलं आणि त्यांचा चालक, त्यामागची सगळी परिस्थिती त्यानंतर लगेचच उघड झाली होती. पालघरच्या त्या विक्रमगड तालुक्याच्या आणि आसपासच्या भागामध्ये एक मुलं पळवणारी टोळी कार्यरत झालेली आहे आणि त्या टोळीतील लोक भगवे वस्त्र घालून येतात, मुलांना पळवून नेतात आणि नंतर त्यांचे अवयव विकतात, अशा प्रकारचा समज किंवा गैरसमज किंवा अफवा त्या परिसरामध्ये त्या काळामध्ये मोठ्या प्रमाणात पसरलेली होती. करोनाचा काळ होता आणि त्यामुळे त्या गावागावांमधील लोकांची रात्रीची जागरणं आणि गस्ती सुरू झालेली होती. त्या हत्याकांडाच्या आधी बरेच दिवसांपासून तिथल्या सगळ्या गावागावांमध्ये ही परिस्थिती होती, त्याच वेळेला नव्हती. आणि तशात हे साधू भगव्या वस्त्रातले तिथे त्या परिसरामध्ये पोहोचले. लोकांना वाटलं की हे लोक त्याच मुलं पळवणाऱ्या टोळीचा एक भाग आहेत आणि मग झालं.
झुंडी मग ते कोणत्याही धर्माच्या, जातीच्या, कोणाच्याही असोत, झुंडींचं मानसशास्त्र अतिशय वेगळं असतं. तिथं एरवी लागू होणारे तर्क, विवेक वगैरे लागू पडत नाहीत. पोलिसांचं बळही कमी पडलं आणि मग त्या झुंडींच्या हल्ल्यामध्ये त्या दोन साधूंचा तिथे बळी गेला. त्यानंतर सुरू झालं मग गलिच्छ राजकारण. udhhav thakre यांनी काँग्रेस राष्ट्रवादीला साथ देत महाराष्ट्रामध्ये सत्ता स्थापन केल्याचा प्रचंड राग संघ आणि भारतीय जनता पार्टीला होताच. त्यांनी या प्रश्नाला प्रचंड चिघळवलं आणि अशा प्रकारे की जणू काही त्या गावांमध्ये मुस्लिम समाज होता आणि त्या गा-, मुस्लिमांनी आपल्या हिंदू साधूंची हत्या केली असं सगळ्या महाराष्ट्राला वाटावं. प्रत्यक्षात तिथली परिस्थिती काय होती? ती सगळी हिंदू बहुलच गावं आहेत. तिथले त्या गावातले सरपंच, जिथे घटना घडली तिथे तर तेव्हा भारतीय जनता पार्टीचे होते ते सरपंच. त्या साधूंना मारहाण प्रकरणामध्ये अटक झालेले सगळे लोक हिंदू होते. हिंदू लोकांनीच हिंदू साधूंची गैरसमजातून हत्या केली होती असा तो प्रकार होता. जवळपास दोनशेहून अधिक लोकांना त्यावेळेला अटक करण्यात आली होती आणि बऱ्याच काळानंतर मग त्यांना जामीन वगैरे मिळाला. म्हणजेच तेव्हाच्या udhhav thakre सरकारने, अनिल देशमुख गृहमंत्री होते, योग्य ती कारवाई तातडीने केलेली होती, परंतु केवळ उद्धव ठाकरेंवरील द्वेष भावनेतून अगदी ते युपीचे योगी ते केंद्रीय गृहमंत्री अमित शहा या सगळ्यांनी त्यावेळेला अक्षरशः थयथयाट केला. आपल्या महाराष्ट्रातील भारतीय जनता पार्टीचे लोक तर एक मोठी संधी गवसली या निमित्तानं, या आनंदातून त्यावेळी फक्त वेडेपिसे व्हायचे बाकी राहिले होते. udhhav thakre सरकारनं ते प्रकरण पोलिसांकडून काढून सी I डीकडे सोपवलं होतं. पुढे eknath shinde यांचं सरकार आल्यावरती त्यांनी ते सी बी आयकडे सोपवलं. आज त्या सगळ्या प्रकाराला अडीच वर्ष उलटली, म्हणजे ते प्रकरण सी बी आयकडे जाऊन काय झालं त्याचं पुढे? काहीही नाही. आता गेल्या अडीच वर्षामध्ये ना त्या युपीच्या योगींना त्या प्रकरणाची आठवण होत, ना केंद्रीय गृहमंत्री अमित शहांना, आणि ना महाराष्ट्रातील भारतीय जनता पार्टीच्या सगळ्या उठवळ नेते आणि कार्यकर्त्यांना. का? कारण आता त्यांच्या आधिपत्याखालील सरकार आहे. हे असले महाढोंगी लोक आहेत हे सगळे. आणि नेमकं तेच प्रकरण घेऊन हा धर्मवीर भाग दोन चित्रपट सुरू होतो. भगव्या वस्त्रातील साधू, मग ते चरसी असोत, दारुडे असोत किंवा आणखी काही, ते खरोखरचे साधू असोत किंवा नकली साधू असोत, त्यांच्या अंगावरील भगव्या वस्त्राचा आपण आदर राखायलाच हवा, असा अतिशय जबरदस्त संदेश त्या पुढच्या एका प्रसंगामधून दिवंगत आनंद दिघेंच्या मुखातून praveen tarde या निमित्तानं आपल्याला देतात. म्हणजे पहा, स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांनी भारतीय जनता पार्टीच्या नादाला लागायला नको होतं, त्यांनी खरं म्हणजे ती चूकच केली असा मानणारा एक फार मोठा वर्ग आपल्या महाराष्ट्रामध्ये आहे, समाजामध्ये.
भारतीय जनता पार्टीने धूर्तपणे शिवसेनेच्या खांद्यावरती बसून महाराष्ट्रात सगळीकडे हातपाय पसरले आणि मग शिवसेनेलाच संपवायला घेतलं, हे वास्तव आहे, वस्तुस्थिती आहे. udhhav thakre यांच्या ते वास्तव बरंच आधीच लक्षात आलेलं होतं आणि म्हणूनच योग्य वेळ आणि योग्य संधी येताच त्यांनी आपला मार्ग बदलला. ते असो, त्यावरती आपल्या अभिव्यक्तीचे यापूर्वीच आपण मला वाटतं दोन ते तीन एपिसोड अतिशय सविस्तररित्या बनवलेले आहेत. मात्र बाळासाहेब ठाकरे हे भारतीय जनता पार्टीच्या सोबत असताना सुद्धा मला शेंडी जानव्याचं हिंदुत्व अजिबात मान्य नाही, मला मंदिरात घंटा बडवत राहणारा हिंदू नको, अशी वाक्य आपल्या जाहीर भाषणांमधून नेहमी वापरायचे. एकदा नाही अनेकदा समाज माध्यमांवरती, यूट्यूब वगैरे वरती बाळासाहेब ठाकरेंची अनेक जुनी भाषणं उपलब्ध आहेत, त्यात ती वाक्य आहेत. ती प्रबोधनकार ठाकरेंची शिकवण किंवा संस्कार होते. आणि praveen tarde ंनी मात्र या चित्रपटामध्ये त्या सगळ्याच्या विरोधात जात, त्या सगळ्याला छेद देत बाळासाहेब ठाकरेंच्या तोंडी ब्राह्मणांच्या शेंडीत आणि मातंगांच्या वज्रमुठीमध्ये हिंदुत्व आहे आणि ते जपायला हवं, ते सुरक्षित राखायला हवं, अशी वाक्य घातलीत. म्हणजे पहा, हा असा विपर्यास या चित्रपटामध्ये धर्मवीर पार्ट टूमध्ये बऱ्याच ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतो. राहुल गांधी सावरकरांविषयी काय बोलले त्यावरती चित्रपटाचा बराच भाग खर्ची घालण्यात आला आहे. म्हणजे त्यांना आणि गांधी कुटुंबांना, राहुल गांधींना, त्यांच्या आईला वगैरे सगळ्यांना हिनवण्यात चित्रपटाचा बराच भाग घातला घालण्यात आला आहे. सुषमा अंधारे यांनी कधीकाळी हिंदू देवदेवतांविषयी काही भाष्य केलं होतं, त्या तेव्हा शिवसेनेत नव्हत्या. बाळासाहेबांविषयी त्यांनी काही भाष्य केलं होतं, त्यावरून या चित्रपटामध्ये आता त्यांना टीकेचं लक्ष करण्यात आलं आहे. बरेच संवाद आहेत ते त्या प्रकारचे. ते सगळं पाहताना राहुल गांधी ते सुषमा अंधारे यांचा किती मोठा धसका या चित्रपटामागे असलेल्या सगळ्या लोकांमध्ये आहे तेच मला सतत जाणवत राहिलं. eknath shinde यांनी हे सुरत गुवाहाटी प्रकरण का केलं त्यामागची प्रमुख कारणं देताना सुषमा अंधारे यांना शिवसेनेचं प्रवक्तेपद किंवा नेतेपद मिळणार असल्याचं एक प्रमुख कारण या चित्रपटामध्ये दाखवण्यात आलं. वस्तुस्थिती काय आहे? खरं म्हणजे eknath shinde यांच्या त्या सगळ्या प्रता प्रतारणेच्या अध्यायानंतर काही काळानंतर सुषमा अंधारे यांचा शिवसेनेमध्ये प्रवेश झाला. praveen tarde यांनी नीट शहानिशा न करताच काही प्रसंग घुसडून टाकले, त्यापैकी एक हा. बाकी मग राज ठाकरे यांचं प्रत्यक्ष अप्रत्यक्ष उदात्तीकरण करणारे काही संवाद या चित्रपटामध्ये आहेतच. udhhav thakre यांच्यावरती टीका करण्यासाठी किंवा त्यांना अवमानित करण्यासाठी, बदनाम करण्यासाठी या चित्रपटाचं प्रयोजन आहे, त्यामुळे अर्थातच ते सुद्धा साहजिकच. आणखी मग udhhav thakre आमदारांना भेटत नव्हते, मिलिंद नार्वेकर आमदारांना चुकीची वागणूक देत होते, नंतर नंतर तर एकनाथ शिंदेंना अपमानास्पद वागणूक मातोश्रीवरती मिळू लागली वगैरे वगैरे, यावरती चित्रपटाचा बराच बराच मोठा भाग खर्ची घालण्यात आला आहे. कारण या सगळ्यामुळे मग आम्ही हा सुरत गुवाहाटीच्या प्रवासाचा निर्णय घेतला हे त्यांना प्रामुख्यानं या चित्रपटातून दाखवायचं आहे आणि आपल्या त्या सगळ्या कृत्याचं समर्थन करायचं आहे.
परंतु त्या प्रयत्नामध्ये या चित्रपटाची लांबी खूप मोठ्या प्रमाणात वाढलेली आहे आणि तो प्रचंड रेंगाळला आहे. मग मला वाटलं अजून थोडी लांबी वाढवून शिवसेनेसाठी आपण राब राब राबलो आयुष्यभर हे दाखवत असताना शिवसेनेने सुद्धा आपल्या त्या राबण्याचं चीज केलं, आपलं कौतुक केलं, आपल्याला शाखा प्रमुख पदापासून ते राज्याच्या नगरविकास मंत्री पदापर्यंत मान सन्मान आणि सगळ्या प्रमुख जबाबदाऱ्या सोपवल्या, शिवसेनेचं नेतेपद आपल्याला दिलं, आपल्या मुलाला खासदारकी दिली, हे सगळं सुद्धा दाखवायला एकनाथ शिंदेंनी खरं म्हणजे प्रवीण तरडेंना सांगायला हवं होतं. थोडासा आणखीन लांबला असता चित्रपट, पण बहुधा ते हे दाखवायला विसरले, हे सांगायला विसरले असावेत. सुरत गुवाहाटी प्रकरण घडवण्याआधी या चित्रपटाचा पहिला भाग रिलीज करण्यात आला होता. त्यातून दिवंगत shivsena नेते aanand dighe यांचा जीवनप्रवास सगळीकडे प्रभावीपणे पोहोचवतानाच त्यामागून आडपडद्याने eknath shinde यांना सगळीकडे पोहोचवण्याचा प्रयत्न करण्यात आलेला होता. आता या दुसऱ्या भागातून त्यांच्या सुरत गुवाहाटी प्रकरणाचं उदात्तीकरण करण्याचा प्रयत्न आहे. बस, ज्यांना ते पाहायचं आहे त्यांनी अवश्य हा चित्रपट पाहावा. आणि तसंही अशा प्रकारचे प्रोपगंडा चित्रपट हे ऑर्गॅनिकली फारसे चालत नसतातच, ते चालवले जात असतात. त्याचं एक वेगळं टेक्निक, एक वेगळं शास्त्र असतं. त्याबाबतची चर्चा सुप्रसिद्ध चित्रपट अभ्यासक अमोल उदगीरकर यांच्यासोबत आपण मागच्याच एका एपिसोडमध्ये सविस्तररित्या केलेली आहे, dharmveer 2 आणि प्रोपोगंडा चित्रपट असं त्या टायटलखाली. तुम्हाला त्याबाबत, या सगळ्या विषयाबाबत अधिक जाणून घेण्यामध्ये रुची असेल तर जरूर तो एपिसोड पहा. असो, इथेच थांबूया. मात्र थांबण्यापूर्वी आपलं नेहमीचं आवाहन, आपला अभिव्यक्ती चॅनल सबस्क्राईब केलं का? नसेल केलं तर प्लीज आता लगेचच करा. एपिसोड आवडत असेल तर लाईक करा, शेअर करा. पुन्हा भेटू लवकरच, तोपर्यंत धन्यवाद.